सहज बोलाने हित उपदेश करुणी सायास शिकविती. ओ सायास करून शिकवतात संत, आपल्याला शिकवतात. लहान मुलांना जसं शिकवलं जातं ना, त्याचप्रमाणे संत आपल्याला शिकवतात. लहान मुले शाळेत जात असतात, त्यांना ज्याप्रमाणे शिकवलं जातं तसं शिकवतात. लहान मुले शाळेत जात असतात, हो शाळेत जात असतात, शाळेत शिकत असतात. जी मुले हुशार असतात ती पटकन शिकत असतात. जी मुले ढ असतात त्यांना शिकवण्यासाठी थोडा उशीर होतो. हो, एक पोरगं होतं आणि शाळेत गेला. शाळेत गेल्यानंतर गुरुजी म्हणाले, आ तुला किटी म्हणायचंय किटी. तर त्याला गुरुजी म्हणाले तुला सिटी म्हणायचंय, तो म्हणायचा किटी. अरे बाबा किटी नाही सिटी म्हण, तो म्हणायचा किटी. अरे बाबा किटी नाही सिटी म्हण, तो किटीच म्हणायचा. गुरुजी बेजार झाले. एक दिवस त्याचे वडील शाळेत आले. मग गुरुजीला म्हणाले, अहो कशी मुलाची प्रगती? काय प्रगती, किती दिवस झाले मी त्याला सिटी म्हणायचं सांगतोय, तो किटीच म्हणतोय. त्याचे वडील म्हणाले, अहो जाऊ द्या ना गुरुजी, त्याचीच कॅपी किटी नसल. आता एवढं जर किटी म्हणते तर ते कशाला म्हणेल. विठाला विठाला. हो, एक होता का नाही, मी नाही बरं का दुसरा. हो, एक होता गण्या आणि त्याचा मित्र होता भारत. हो, आणि भारत शौचाला गेला. शौचात गेल्यानंतर संडासात गेला आणि गुरुजींनी विचारलं, का रे आपला भारत कोणा खंडात आहे? हो, गाण्या म्हणला संडासात आहे. त्याला माहितच नाही कोणा खंडात आहे. ते काय म्हणेल? विठाला विठाला. एक मन्या होता आणि एक सोन्या होता. ओ मन्याला शाळेत जाण्यासाठी उशीर झाला. गुरुजी म्हणाले, का रे मन्या तुला का उशीर झाला? हो, त्यावेळेला ते मन्या म्हणतो, गुरुजी हो माझ्या आईने मला एक रुपया दिला होता आणि तो पडला, मग तो सापडण्यामध्ये मला उशीर झाला. तेवढ्यात सोन्या आला. मग सोन्याला गुरुजी म्हणाले, का रे सोन्या तुला का उशीर झाला? सोन्या म्हणाला, गुरुजी मी त्याच्या रुपयावर पाय देऊन उभं होतो म्हणून मला उशीर झाला. विठाला. एक विद्यार्थी शाळेमधून सुट्टी घेऊन आला, शाळेमधून सुट्टी घेऊन आला आणि 4 दिवस शाळेमध्ये गेला नाही. आपल्या आजोबासोबत चालला होता, आजोबासोबत चालला होता आणि तेवढ्यात समोरून गुरुजी आले. पूर्वी असं होतं की मुले गुरुजींना भीत होते, आता उलट झालं, आता मुलेच गुरुजीला भीतात, बरोबर ना? आता गुरुजी मुलांना भीतात. विठाला विठाला. आजोबा सोबत नाऱ्या चालला होता, समोरून गुरुजी आले. आजोबा म्हणले, नाऱ्या लपून राह, गुरुजी येतात. नाऱ्या म्हणला, आजोबा तुम्हीच लपून राहा. आजोबा म्हणले, मी काय लपू, तुम्ही मेले म्हणून मी सुट्टीवर आणि तुम्ही दिसले तर काय म्हणेल मला. विठाला विठाला विठाला. एका विद्यार्थ्याला उपदेश केला, उपदेश करून जमत नव्हतं म्हणून शिकवण्याकरता सुरुवात केली. गुरुजी म्हणाले, अरे तुला ब्राह्मण म्हणायचंय, तो बामण म्हणायचा. अरे बाबा बामण नाही रे, ब्राह्मण म्हण. तो बामणच म्हणायचा. अरे बामण नाही ब्राह्मण, तो म्हणायचा बामण. अरे बाबा ब्राह्मण म्हण, बामण नाही. गुरुजी बेजार झाले. मग म्हणाले गुरुजी म्हणाले, काय रे तुझ्या घरी काय काय आहे रे? तो म्हणाला, गुरुजी माझ्या घरी बैल आहे, बैल. हो असं आहे, बैल आहे, मग आणखी काय आहे रे तुझ्या घरी? तो गुरुजी म्हणाला, गुरुजी माझ्या घरी घोडा आहे, घोडा. असं आहे, घोडा आहे, मग सांग ना तो घोडा कशामध्ये दाणा खातो? तो म्हणाला, गुरुजी तुम्हाला माहित नाही, तो तोबऱ्यामध्ये दाणा खातो, असा तोबरा लागतो, मग त्यात चणे टाकायचे, मग तो दाणा खातो. गुरुजी म्हणाले, असं आहे का, तो तोबऱ्यामध्ये दाणा खातो का? अरे मग म्हण की तो ब्राह्मण, तो ब्राह्मण, तो ब्राह्मण, तो ब्राह्मण, तो ब्राह्मण, तो ब्राह्मण करोनी साया.
करुणी सायास शिकविती,
सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती. ओ संतांचे पहिले उपकार आहेत जागविती, संतांचा दुसरा उपकार आहे उपदेशती, आणि संतांचा तिसरा उपकार आहे शिकविती. हो लहान मुलांना जसं शिकवलं जातं तसं संत आपल्याला शिकवतात. म्हणून संतांचे इथपर्यंत 3 उपकार झाले. आणि पुन्हा पुन्हा पुढे संतांचे काय उपकार सांगतात महाराज. व संतांचा चौथा उपकार सांगतात ती म्हणजे
तुका म्हणे वत्स धेनु भेटे चित्ते, तुका म्हणे वत्स धेनु भेटे चित्ते.
तुका म्हणे वत्स धेनो याची चित्ती तैसे मज येते सांभाळीत. संतांचे पहिले उपकार आहेत जागविती, संतांचे दुसरे उपकार आहेत उपदेशीशी, संतांचे तिसरे उपकार आहेत शिकविती आणि संतांचा चौथा उपकार आहे ती म्हणजे सांभाळती. लहान मुलांना जसं सांभाळतात, माय जशी आपल्या लहान लेकराला सांभाळते, गाय जशी आपल्या वासराला सांभाळते, तसं संत सांभाळतात. हो, म्हणूनच गाय आपल्याला माय लहान मुलांना सांभाळते, गाय वासराला सांभाळते. हो, आणि त्याचप्रमाणे संत आपल्याला सांभाळतात. हो, माय आपल्याला सांभाळते म्हणून मायाला सांभाळणं हे जसं आपलं कर्तव्य आहे, तशी गाय आपल्या देशाला सांभाळते म्हणून गाय सांभाळणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. म्हणूनच एका कवीने मायला गायची उपमा दिलेले आणि वर्णन केलेले, हंबरून वासराले चाटती जवा माय, तवा मले तिच्यामधी दिसती माझी माया. आया बाया म्हणत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात माझ्या आई चाटला होता पाना. पिठामधी पाणी टाकून मले पाजत जाय, जवा मले तिच्यामधी दिसती माझी माय रे बाबा, अंबरून वासराले ताटती जवा गाय, तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय. काट्या कुट्या याचा याला माय जाय राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे आडवाणी. काट्या कुट्या काट्या कुट्या तिचं काही मानत नसे पाय, तवा मले काट्यामध्ये दिसती माझी माय रे बाबा, अंबरून वासराले ताटती जवा गाय, तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय. माझा बाप रोज लावी मायेच्या माग खून, बास झालं शिक्षण आता करू दे याला काम. शिकून शान शिकून शान तिथं मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तरणीची दिसती माझी माय रे बाबा, अंबरून वासराले ताटती जवा गाय, तवा मले गाई मधी दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय. हो, माय जशी आपल्या लहान लेकराला सांभाळते, गाय जशी आपल्या वासराला सांभाळते, तसंच संत सांभाळतात. हो, माय आपल्याला सांभाळते म्हणून मायाला सांभाळणं हे जसं कर्तव्य आहे, तसं गाय आपल्या देशाला सांभाळते म्हणून गायला सांभाळणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. हो, महात्मा गांधी ज्या वेळेला स्वातंत्र्याच्या अगोदर हैदराबादच्या भाषणामध्ये बोलले होते, इस गोवंश पर ध्यान न देकर हमने बहुत बड़ा गुनाह किया है, इस गोवंश पर ध्यान न देते हुए हमने बहुत बड़ी गुनाह किया है, इस गोवंश पर हमने ध्यान नहीं दिया तो इस देश की स्थिति बिगड़ सकती है. गो माता तो हमें माँ से भी बढ़कर प्यारी है. त्यावेळेला जुनं नाही, घडलेलं सांगतोय. महात्मा गांधीला ज्या वेळेला विचारलं होतं, महात्मा गांधीला विचारलं होतं, तुम्हाला गाय स्वातंत्र्य हवं अशी इच्छा आहे का देश स्वातंत्र्य व्हावं अशी इच्छा आहे? महात्मा गांधी म्हणाले होते, आमचा देश आणखी 10 वर्षांनी स्वातंत्र्य झाला तरी चालेल, परंतु अगोदर गाय स्वातंत्र्य झाली पाहिजे. गाय स्वातंत्र्य नाही तर देश स्वातंत्र्य असून काय उपयोग आहे? हो, म्हणून मी तर पहिलंच सांगितलं, तुम्ही गोट्यातली गाय सांभाळा आणि घरातील माय सांभाळा. मला असं वाटतं तुम्हाला दुसरा परमार्थ करण्याची गरज नाही. झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी अर्पण करून, तुम्हा सर्व श्रुतीजनांच्या चरणी अर्पण करून, उपस्थित असलेले आमचे सर केदार महाराज, रमेश महाराज, तुम्हा सर्व श्रुतीजनांच्या चरणी अर्पण करून, आमचे गावकरी सर्व उपस्थित आहेत त्यांच्या चरणी अर्पण करून, हनुमंतरायांच्या चरणी अर्पण करून, सर्व टाळकर मंडळींच्या चरणी अर्पण करून, मृदंगाचार्य आमचे तबलजी यांच्या चरणी अर्पण करून इथेच सेवेला पूर्णविराम. तरी न्यूनते पुरते अधिक ते सरते करून घ्यावे तुमते विनवितासे, तुमच्या पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे, तुम्ही कृपा संती नोय अंगीभूत युक्ती ना तरी बालक बोबडा बोले वाकोडा वेचुका पाऊले ते चोच करून माऊले रिजे जेवी. झालेली सेवा पुन्हा भगवान त्याच्या चरणी अर्पण करून आमचे आदरणीय परमपूजनीय आचार्य भगवानजी महाराज भोसले यांच्या चरणी अर्पण करून इथे सेवेला पूर्णविराम. जय ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली
माऊली. श्री हरिभक्तपरायण अंगद महाराज मोरे आणि चिंतामण महाराज मोरे.
धेनुवेची चिती तुका म्हणे वत्स धेनुवेची चिती, तुका म्हणे वत्स धेनुवेची चिती, तुका म्हणे वत्स धेनुवेची चिती,
तुका म्हणे वत्स धेनु वेचे चिती, तुका म्हणे वत्स धेनु वेचे चिती, तुका म्हणे वत्स धेनु वेचे चिती, तुका म्हणे वत्स धेनु वेचे चिती.
तुका म्हणे वत्स धेनुवेची चिती, तुका म्हणे वत्स धेनुवेची चिती, तुका म्हणे वत्स धेनुवेची चिती, तुका म्हणे वत्स धेनुवेची चिती.
तुका म्हणे वत्स धेनु वेचे चिती, तुका म्हणे वत्स धेनु वेचे चिती, तुका म्हणे वत्स धेनु वेचे चिती, तुका म्हणे वत्स धेनु वेचे चिती.
तैसे मज येते सांभाळीत, तैसे मज येते सांभाळीत, तैसे मज येते सांभाळीत, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
तैसे मज येते सांभाळता, तैसे मज येते सांभाळीत, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासे व्हावे उतराय, काय द्यावे त्यासे व्हावे उतराय, काय द्यावे त्यासे व्हावे उतराय.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
हा नाही उच्चारिला अधिकार म्या पुन्हा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही, तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायाचे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही करा.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायाचे किंकरा.
ऐका, आपल्या बाबुवाडी गावामध्ये चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि चौथ्या दिवसाची कीर्तन रूपी.